लाडक्या बहिणींसाठी एक खास आणि महत्त्वाची अपडेट. जुलैचा 13वा हप्ता जमा होणार. पाहूया सविस्तर अपडेट. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा १,५०० रुपये दिले जातात. ही योजना लाखो महिलांसाठी आर्थिक आधार बनली आहे आणि आतापर्यंत या योजनेचे तब्बल 12 हप्ते पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. आता सध्या जून महिन्यातील 12व्या हप्त्याची प्रक्रिया सुरू आहे. 30 जून 2025 पासून जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या हप्त्यासाठी राज्य सरकारने तब्बल ३,६०० कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. यामुळे राज्यातील लाखो महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत आहे. पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार? काही दिवसांपूर्वी अशी चर्चा होती की जून आणि जुलै या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र जमा होतील. खरं तर जूनचा हप्ता जून महिन्यात मिळाला नव्हता, त्यामुळे लाडक्या बहिणींना असा विश्वास होता की जुलैमध्ये दोन्ही हप्त्यांची रक्कम एकत्र मिळेल. पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. सरकारने यावेळी फक्त जून महिन्याच्या हप्त्यासाठीच निधी वितरित केला आहे. पण लाडक्या बहिणींनी निराश होण्याचं काहीच कारण नाही. मिळालेल्या माहितीनुसार जुलै महिन्याचा हप्ता जुलै महिन्यातच पात्र महिलांच्या खात्यात जमा होईल. अधिकृत तारीख अजून जाहीर झालेली नाहीये, पण मीडिया रिपोर्ट्सनुसार हा हप्ता जुलैच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात खात्यात येण्याची शक्यता आहे. तुमचा जूनचा हप्ता जमा झाला का? कमेंट करा.